समर ने वाजवली मलिकाच्या कानाखाली. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट, पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की स्वानंदीचे बाबा चक्क पैसे देण्यासाठी येत होते, पण त्यावेळेस मात्र काही गुंडांनी तिथे चोरी केली. पण ते गुंड दुसरे तिसरे कोणी नव्हते पाठवले. तुम्ही पाहिलंच असेल की त्या गुंडांना पाठवण्याच्या पाठीमागे मलिकाचा हात होता. पण ह्या मलिकाला बिचारीला अजूनपर्यंत एका गोष्टीची अक्कल आलेली नसते की ती जे काय करते हे सगळं तिच्याच अंगलट येणार आहे चांगल्या प्रकारे. कारण की तिला वाटत असतं की ती हे सगळं करून समरच्या मनामध्ये जे काही स्वानंदीच्या घरच्यांच्या बाबत जे काही विचार असतात ना, निगेटिव्ह थॉट, हे सगळे काही ती भरवेल. पण तिला माहीत नसतं की ती हे सगळं करून स्वतःच्याच पायावरती दगड मारून घेणार आहे. कारण की एक दिवस असा येणार आहे की हे सगळं तिच्या विरोधात जाणार आहेत. पण आता त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की ही मलिका किती डेंजर असते. कारण की या मलिकाने आत्तापर्यंत एवढा प्लॅनिंग केलेला असतो की स्वानंदीच्या आईला देखील त्या बागड्यांच्या खोट्या जाळ्यामध्ये अडकवलेलं असतं आणि त्याचमुळे मात्र बिचारा समरचा सगळ्यांवरचा विश्वास उडून गेलेला असतो. तर इकडे रोहनला देखील खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की आता काही जरी झालं तरी मला समरचे पैसे रिटर्न केले पाहिजे. पण खरं तर समर किती चांगल्या मनाने असतो तुम्हाला माहितीच आहे. कारण की समर राजवाडेचा विचार आणि समर राजवाडे खूप श्रीमंत देखील असतो, पण त्याला अजिबात देखील वाटत नसतं की त्यांनी त्याचे पैसे रिटर्न करायला पाहिजे. पण तरी देखील मात्र तुम्हाला माहीतच आहे की स्वानंदीच्या बाबांना वाटतं की आपली मुलगी त्या घरामध्ये नांदते, त्याच्यामुळे तिच्यावरती कोणता देखील लोड नको यायला किंवा माझ्या पैशांमुळे म्हणजे आम्ही केलेल्या चुकीमुळे सगळी काही तिला शिक्षा नको भोगायला लागायला. त्याच्यामुळे तुम्हाला माहीतच आहे की आपल्या स्वानंदीच्या बाबांनी हा सगळा निर्णय घेतला होता. पण तुम्हाला माहीतच आहे की ह्या मलिकाच्या मुलाने आणि ह्या दोघांनी मिळून असा प्लॅनिंग बनवला होता की ते सगळे काही पैसे त्या ठिकाणावरून लुबाडून नेलेले असतात. तर आता पुढे स्वानंदीला देखील एक भयानक सत्य येतं की कळतं की अंशुमानकडे जे काही पैसे आहेत ना ते सगळे काही म्हणजेच तिच्या बाबाने समरला देण्यासाठी आणले होते ते सगळे काही पैसे आहेत. तर एकीकडे समरच्या मनामध्ये अजून देखील हाच गैरसमज असतो की ही सगळी लोकं खोटं बोलत आहेत, म्हणजेच मात्र आपल्या स्वानंदीचे आई बाबा. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच आहे की आपली स्वानंदी जाते आणि समरला एकच गोष्ट पटवून देत असते की माझे बाबा खोटे बोलत नाहीत, त्यांची खरंच पैशाची चोरी झाली होती. आणि ती पुढे हे देखील दाखवते की बाबांनी ज्यावेळेस बँकेतून पैसे काढले ना त्यावेळेस मला हा फोटो पाठवला होता आणि हे सगळे काही फोटोवरती जे काही सिरियल नंबर दिसत आहेत ना हे सगळे फोटो ज्या काही नोटा आहेत ना ह्या सगळ्या काय आता अंशुमानकडे देखील आहेत. पण हे सगळं कळाल्याच्या नंतर आता समरचे डोळे उघडतात आणि समरला सगळ्या खऱ्या सत्याची जाणीव व्हायला सुरुवात होती. तर समर ठरवतो की आता काय जे सत्य आहे ना चला ते सगळं काय आपण जाणून घेतलंच पाहिजे. तर तुम्ही पुढे बघसाल की आता समोरसमोर सगळ्यात अगोदर म्हणजे सगळ्यात भयानक गोष्ट उघडकीस ही येते की अंशुमानने चोरी केलेली आहे आणि ती सगळी कोणाच्या सांगण्यावरून केलेली असते, ती सगळी मलिकाच्या सांगण्यावरून केलेली असते. कारण की आपला बिचारा समर मलिकाला काकू काकू म्हणत असतो, पण ह्या काकूने आत्तापर्यंत ह्यांना किती लुटलं हे अजिबात देखील त्याला माहीत नसतं. तर पुढे समर चक्क आता ह्या मलिकाचा असा माज जिरवतो की तुम्ही पुढे बघसालच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पुढे काय घडेल हे पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समरने जे काही मलिकासोबत केलं ते बरोबर केलं का चुकीचं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि पुढच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.